मिरजीड रेकॉर्डवरील गुन्हेगारावर खुनी हल्ला धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना दहा ते बारा जणांनी मारहाण केल्याचा नातेवाईकांचा आरोप ओंकार परशुराम उर्फ बंडू सन्मुख वय अठ्ठावीस रण सुभाषनगर रोड कलावती मंदिर मागे हा गंभीर जखमी अवस्थेत कलावती माता मंदिर जवळ नातेवाईकांना आढळून आला त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे ओंकार सन्मुख याच्यावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केले आहे आज गंभीर जखमी अवस्थेत कलावती माता मंदिर जवळ रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला आहे ओंकार समोख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर हल्ला करणाऱ्यांची नावे अद्याप स्पष्ट झाली नसून मिरजशहर पोलिस ठाणे येथे याची ये नोंद झाली आहे मिरजशहर पोलीस अधिक तपास करत आहेत आहे माझ्या पोरग्याला मंदिर जवळ आल्यावरती एक दहा बारा जणांनी घेऊन गेलेत आणि त्याला येणा चाकून वार करून एका कोपऱ्यात टाकले होते आणि त्याला एका भरपूर मारहाण केले म्हणून त्याला मी इथे सिव्हिल मध्ये आहे उपचारासाठी पोलिसांनी घेऊन काय ते न्याय आम्हाला मिळवून द्यावा एवढी माझी विनंती आहे अक्षय बंडू सन्मू मी ओंकार सन्मू यांचा भाऊ बोलतोय माझ्या भावाला दहा बारा जणांनी कलावती मंदिर पासून उचलून घेऊन आणि चाकून वार करून इंद्रानगर फाट्यापासून टाकलेलं मला घरच्यांचा फोन आला मग मी भावांना घेऊन सिव्हिलला आलो आहे त्यांची प्रकृती फार गंभीर आहे माझ्या भावाला न्याय मिळवून द्यावा हीच विनंती